नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारतीय सैन्य जे करतं त्याचा कित्ता उरलेले लोक तर गिरवत नाहीत ना, अशी शंका याला लागलेली आहे. कारण ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण जे देदीप्यमान यश दाखवलं आणि मोस्टली त्याच्यामध्ये जास्त करून आपल्या तंत्रज्ञानाचा प्रभाव होता. त्या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे सगळं जग हे कसं स्तिमित होऊन त्या बॅटलकडे बघत होतं, हे विशेष आहे त्याचं. त्यावेळी तुम्हाला एक आठवत असेल, मार्च 2022 मध्ये एक भारताचं ब्राह्मोस मिसाईल ते म्हणे चुकून माउंट केलेलं होतं, त्याच्यावर काही हत्यारं वगैरे काही नव्हती, पण ते चुकून फायर झालं. ते फायर झालं झालं म्हणजे ते घुसलं पाकिस्तानच्या हद्दीमध्ये आणि एका निर्मनुष्य अशा वस्तीच्या दरम्यान ते जाऊन पडलं. म्हणजे तिथे मनुष्यहानी काय होईल किंवा तुमच्या संपत्तीची हानी होईल अशी काही परिस्थिती नव्हती. ते ठिकाणच असं निर्जन होतं अगदी, आणि हे मिसाईल डागलं गेलं. ह्याच्यानंतर पाकिस्तानला कदाचित घाम फुटला असेल, त्यांचे सिक्युरिटी फोर्सेस तिथपर्यंत गेले आणि त्यांनी सगळं बघितलं काय झालंय नेमकं कसं झालंय. अर्थातच त्यांनी भारताकडे त्याचं स्पष्टीकरण मागितलं. भारत सरकारने सांगितलं की ही जी घटना घडलेली आहे ती अनवधानाने घडली आहे, चुकून घडलेली आहे आणि आमचं त्याच्याबाबत बिलकुल हेतुपुरस्सररित्या हे झालेलं नाहीये. त्याच्यावरती तर हत्यारं सुद्धा लावलेली नव्हती. तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की असं काही आमच्या मनामध्ये नाहीच आहे आणि आम्ही संपूर्ण ती घटना जी आहे तिची पूर्ण चौकशी करू, जो कोणी त्याच्यासाठी जबाबदार असेल त्याच्यावरती कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचं आश्वासन भारताने दिलं खरं. पण पुढे तुम्ही बघाल तर ऑपरेशन सिंदूर मध्ये ते मिसाईल जे आहे ते खरोखरच अनवधानाने फायर झालेलं होतं का ते हेतुपुरस्सररित्या तिकडे पाठवलं गेलं होतं? आणि हेतुपुरस्सररित्या पाठवलं असेल तर त्याचा नेमका हेतू काय होता? ह्याविषयी आज सुद्धा जग किंवा आपण सगळे अंधारात आहोत, अनभिज्ञ आहोत, कारण आपल्याला अंधारात ठेवलं गेलेलं आहे. दुसरी घटना, त्यामुळे ऑपरेशन सिंदूर मध्ये ज्या वेळेला तुमची सगळी एअर डिफेन्स सिस्टीम्स या व्यवस्थित काम केले त्यांनी, त्यांना बरोबर माहिती होतं पाकिस्तानच्या यंत्रणा कुठे आहेत, काय आहेत, त्याची रेंज काय आहे, ते काय पकडू शकतात, त्यांना चकवायचं कसं, हे सगळे जे आडाखे आहेत ते सिंदूरच्या वेळेला कसे परफेक्ट आहे ते लक्षात आलं. कारण पाकिस्तानला भारताचे कुठलेही हल्ले थांबवता आले नाही. उदाहरणार्थ बुलारी हा जो एअरबेस आहे तिकडे त्यांचं एक अवॅक्स म्हणजे अत्यंत महागडं असं विमान ठेवलेलं होतं आणि पाकिस्तानी सांगतात की एका मागून एक मिसाईल्स येत गेले, पहिलं, दुसरं, तिसरं आणि मग चौथं मिसाईल जेव्हा आलं तेव्हा हे अवॅक्स जे आहे ते त्यांना उडवण्यामध्ये, नष्ट करण्यामध्ये यश आलं. हे जे पिन पॉइंटेड ज्याला म्हणतात की एक तर तुमच्याकडे इंटेलिजन्स असायला लागतो आणि ती क्षमता असायला लागते. भारताकडे ती क्षमता होती, इतकंच नाही तर पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम चुकवून आपल्याला आजपर्यंत पोचायचं आहे त्याचं गणित सुद्धा भारताकडे अतिशय परफेक्ट मांडलं गेलेलं होतं असं दिसून आलं. आणि मग परत एकदा तो 2022 जी घटना घडली की अरे मग आता हे जर का झालं असेल तर ह्याचा अर्थ भारताने टेस्टिंग केलं होतं की काय, तुमची जी काय एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती कितपत यशस्वीरित्या काम करते, कारण त्या एअर डिफेन्स सिस्टीमनी ती ऍक्टिव्ह असती तर त्यांनी मिसाईल थांबवायला पाहिजे होतं, मग ते का थांबवलं नाही, त्याच्या पोझिशन्स काय आहेत, ते कुठे गेलं, या सगळ्याचं ट्रॅकिंग सुद्धा कदाचित त्या मिसाईल मधून केलं गेलं असेल, आज सांगता येत नाही आपल्याला. आणि असे काही उदाहरणं तुम्हाला देते. अगदी हल्ली हल्ली इथे झालेलं उदाहरण तुम्हाला आठवत असेल, केरळमध्ये F-35 आलं आणि ते F-35 ज्या देशाचं होतं त्यांनाही कळेना काय करावं ते, कारण ते पूर्णपणे लॉक झालं. त्याला भारतीय सैन्यांनी सोडून आपल्या विमानतळावर आणलं. त्यांना सांगितलं की हँगारमध्ये नेऊ देत आम्हाला ते विमान, असं बाहेर ठेवू नका, प्रचंड पाऊस आहे. पण त्यांनी ऐकलं नाही. मग 2-4 दिवसांनी त्यांनी आत नेलं आणि ते चांगलं महिना 2 महिने ते पडलेलं होतं, कारण ते सुरूच करता येईना. आणि हा सगळा जो एपिसोड झाला खरा, पण त्या निमित्ताने हे F-35 जे आहे ते भारताची एअर डिफेन्स सिस्टीम टेस्ट करण्यासाठी तर पाठवलं गेलं नव्हतं ना, असा एक संशय व्यक्त झालेला होता. म्हणजे जे आपण पाकिस्तानच्या बाबतीत केलं ते आपल्याबाबत दुसरा कुठला तरी देश करतोय का, ही शंका व्यक्त केली गेली आणि तिचा अजूनही तसं म्हटलं तर आपल्याला उत्तर मिळालेलं नाहीये. काल परवाची जी घटना आहे ती ह्या संदर्भाने अतिशय महत्वाची ठरते. एक प्रकारे तुम्ही बघाल तर रोजच्या रोज बातम्या येतात. म्हणजे आतापर्यंत खार्किव असेल, झापोरिझिया असेल, ह्याच्यावरती रशिया तुफान हल्ले चढवत होता आणि रोजच्या रोज भरपूर ड्रोन्स त्यांचे युक्रेनच्या हद्दीमध्ये जात होते. पण आता युक्रेनची हद्द सोडून रशियाचे ड्रोन्स जे आहेत ते अन्य देशामध्ये, खास करून पोलंड असेल, डेन्मार्क असेल, इथपर्यंत पोहोचलेले आपल्याला दिसतात. आणि मग ते नेमके करत काय होते हा प्रश्न निर्माण होतो, कारण असे गर्दीच्या गर्दी आकाशामध्ये त्यांची दिसत होती, त्याच्यावरती प्रतिक्रिया येत होत्या, पण नेमकं रशिया काय करत आहे हे कळत नव्हतं. काल परवा स्पेनचे डिफेन्स मिनिस्टर ज्या वेळेला त्या विमानामधून जात होत्या मार्गारिटा रॉबेल्स, त्या कुठे जात होत्या तर त्या लिथुआनिया नावाचा एक छोटासा देश आहे तिकडे जात होत्या. लिथुआनियामध्ये जायचं तर विमानाचा मार्ग आहे तो कालिनिनग्राड नावाचा एक छोटासा प्रदेश आहे, त्याच्यावरून विमानाला जावं लागतं. कालिनिनग्राड जो प्रदेश आहे तो सागर किनाऱ्याला लागून आहे, अगदी छोटासा आहे, तो रशियाच्या ताब्यात आहे. म्हणजे तुम्ही बघाल की कालिनिनग्राड आणि मूळ रशियाची भूमी ह्याच्यामध्ये काही मैलांचं अंतर आहे, पण ते तसंच आहे. म्हणजे एवढ्या मैलांचं अंतर हे तोडल्याशिवाय, दुसऱ्या देशामध्ये घुसल्याशिवाय रशियाला कालिनिनग्राड पर्यंत पोहोचता येत नाही. पण आजूबाजूचे जे देश आहेत त्या देशात जायचं तर त्यांना कालिनिनग्राड वरून क्रॉस करून जावं लागतं. अशा डिफेन्स मिनिस्टर ह्या त्यांचं विमान जेव्हा कालिनिनग्राड वरून जात होतं, त्यांना जायचं होतं लिथुआनियामध्ये, तर म्हणजे एक प्रकारे भयावह आहे. त्या विमानाचं जे GPS system होती ती काम करत नाही असं दिसून आलं, ती पूर्ण लॉक झाली आणि त्याचं कारण नेमकं त्या वैमानिकाला समजेना. सरते शेवटी मग त्यांनी असं, कारण आता डिफेन्स मिनिस्टर होत्या त्याच्यामध्ये तेव्हा नेटोचे लोक उड्डाण करत होते त्याच्यात ऑफिसर्स, तेव्हा त्यांनी मग मिलिटरी सॅटेलाइट्स कडून कोऑर्डिनेट्स मिळवून आणि त्यांच्या मार्गदर्शनाने तर ते विमान त्यांना सक्सेसफुली नीट उतरवता आलं. पण ही घटना घडली स्पेनच्या बाबतीमध्ये आणि त्याच्याबाबत तीव्र नापसंतीही व्यक्त केली गेली, कारण एक डिफेन्स मिनिस्टर तिथे जात होते. एकंदरीतच लिथुआनिया असेल, इस्टोनिया असेल, हे सगळे जे देश आहेत त्यांच्यावरती गडद छाया पडलेली आहे युद्धाची आणि रशिया आपल्याला कधीही पादाक्रांत करेल अशी भीती या देशांच्या पोटामध्ये आहे. कदाचित त्यासाठी स्पेनच्या डिफेन्स मिनिस्टर तिथे जात असतील त्यांच्याशी बोलणी करण्यासाठी, परंतु ही घटना घडली आणि मग असं लक्षात येतंय की रशिया आजच्या घडीला जवळजवळ हजार हजार ड्रोन्स हे युरोपच्या दिशेने पाठवतोय. ते सगळे कशासाठी पाठवतोय? त्याच्यातून काय हल्ले होत आहेत असं नाहीये, पण तुमची जी एअर स्पेस आहे ती एअर स्पेस मी तोडीन, त्याच्यामध्ये माझी ड्रोन जातील आणि तुम्ही काही करू शकणार नाही, अशा पद्धतीने रशियाकडून ही मोहीम आखली जाते असं दिसतं. मग हे जे हजार हजार ड्रोन्स तिकडे पाठवले जात आहेत त्या सगळ्याचं प्रयोजन काय? तर ते प्रयोजन एक असं सांगितलं गेलं की <clears throat> एक्झॅक्टली ती एअर डिफेन्स सिस्टीम जी आहे नेटोनी कशी उभी केलेली आहे त्याचा अंदाज रशियाकडे नव्हता. त्याचा जो टेक्निकल अंदाज यायला पाहिजे, अंदाज येण्यासाठी हे सगळे ड्रोन पाठवले जात होते. डिफेन्स मिनिस्टरची जेव्हा GPS system बंद झाली आणि त्यांना मिलिटरी सॅटेलाइटकडे म्हणजे ते जे टेक्निशियन्स होते त्यांनी केलं, ते त्यांना त्या मार्गदर्शनाखाली विमान सुखरूप बाहेर काढावं लागलं. तेव्हा ते नेमकं कोणाला कॉन्टॅक्ट करतायत, कुठल्या सॅटेलाइटला त्यांनी कॉन्टॅक्ट केलं, याचं सुद्धा ट्रॅकिंग कदाचित झालेलं असेल. म्हणजे ज्यांनी GPS system मध्ये खोळंबा पैदा केला त्यांना ते सुद्धा ते टेक्निकल ट्रॅकिंग जे आहे ते पण करता येतं, असा त्याचा अर्थ होतो. तेव्हा हा सगळा गमतीशीर गेम चालू आहे. गेम गमतीशीर म्हणजे हा जोवर टेक्नॉलॉजिकल गेम आहे तोपर्यंत गंमत असते, पण प्रत्यक्ष युद्ध सुरू झालं तर ते किती भीषण असेल याची आठवण करून देणाऱ्या या सगळ्या घटना आहेत. आणि पुतीन यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमच्यावरती जर का युक्रेनने आणखी जवळजवळ 1000 किलोमीटर आत जाऊन गॅझप्रॉम हे त्यांची जी ऑइल कंपनी आहे तिच्या काही महत्वाच्या स्थळांवरती हल्ले केलेत आणि भीषण हल्ले झालेले आहेत. सगळेजण तुम्हाला म्हणजे अनेक जण सांगत असतील की अमेरिकेने धमकी दिली की तुम्ही तेल घेऊ नका रशियाकडून, बंद करा. नेमक्या त्याच महिन्यापासून मोदींनी तेल खरेदी वाढवलेली आहे. तेव्हा ते एक अमेरिकेचा डिफायन्स म्हणून एक उदाहरण सांगितलं जातं, पण ते तेवढंसं खरं नाही. कारण युक्रेन ज्या पद्धतीने रशियाच्या जे ही तेलाच्या निर्मितीची केंद्र आहेत त्यांना लक्ष बनवलं गेलेलं आहे युक्रेनतर्फे आणि त्यांच्यावरती झपाट्याने हल्ले होताना दिसत आहेत. एक दोन ठिकाणं अशा पद्धतीने उडली की तिथली शुद्धीकरण प्रक्रिया जी आहे तिच्यामध्ये व्यत्यय आला आणि म्हणून भारताने जास्तीचं क्रूड ऑइल जे आहे ते आपल्याकडे आणावं आणि तुम्ही प्रोसेसिंग करून पुढे पाठवा, असं जे एकंदरीत अंडरस्टँडिंग असल्यासारखं ती तेल खरेदीमध्ये जी तुम्हाला वाढ झालेली दिसते त्याचं एक कारण हे आहे. आता देखील गॅझप्रॉम वरती जर का हल्ला झाला असेल तर त्याच्या कदाचित खरेदी आपली आणखी वाढेल, ती कमी होणार नाही. पण ते किती सिरियस आहे ते लक्षात ठेवा. रशियाचा तेल पुरवठा बंद करणं तरच रशिया गुडघ्यावरती गुडघे टेकेल आणि आपल्या सोबत शस्त्रसंधीला बसेल, ह्याच्यावर यांची इतकी गाढ श्रद्धा आहे की ते नेमकं काय करतायत बघा. आणि म्हणून रशियाला स्वतःला प्रिपेअर करायचं आहे, स्वतःला सज्ज राहायचं असेल तर त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम कशी काम करते ह्याचं आता प्रोबिंग चालू आहे असं दिसून येतं. हे जे सगळे ड्रोन जात आहेत ते ड्रोन काय केवळ पोलंडला घाबरव, डेन्मार्कला घाबरव ह्याच्यासाठी नाहीये, त्याच्यातून ते काही इंटेलिजन्स गोळा करतायत ज्याच्यावरती आधारित पुढच्या काळामधले हल्ले केले जातील. ही गोष्ट अर्थातच नेटो ची जी कमांड आहे किंवा ते देश सगळे आहेत त्यांना कळत नाही असं नाहीये, तेही कदाचित तेच करत असतील. असे जे हजार हजार किलोमीटर आत सरहद्दीच्या आतपर्यंत जर का ड्रोन पोहोचू शकत असतील युक्रेनचे, तर रशियासाठी सुद्धा एक ते चॅलेंज आहे हे आपल्या लक्षात येईल. एकंदरीतच हे युद्ध जे आहे ते शमण्याचे चिन्ह दिसत नाहीयेत, कारण दोन्ही पार्टी ज्या आहेत they are हेलबेंट, आपलं म्हणणं सोडायला दोघेही तयार नाहीयेत. तेव्हा दुसरं कोणी त्यांच्यामध्ये मध्यस्थी करणं म्हणजे वेळेचा अपव्यय म्हणता येईल. असो, अशा प्रकारची ही जी कुरघोडी करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत भारतामुळे पहिल्यांदा टेस्टिंग झालंय असं नाहीये की आपण म्हणू शकतो आमच्यामुळे झालं, कारण त्याला एक पूर्वपीठिका दिसते, पण आपला कित्ता आज रशिया सुद्धा गिरवताना दिसते हे बघून आपल्या खरं सगळ्यांना आनंद वाटला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.